नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. टीईटी संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तर तो आलेला आहे. कोर्ट केस खूप दिवसांपासून ही पेंडिंग होती, तर याचा निर्णय जो आहे तर तो आलेला आहे. तर हा निर्णय जो होता तर हा पंचावन्न टक्के साठ टक्क्याचा जो क्रायटेरिया आहे तर त्याच्या संदर्भातला होता. ओपनच्या जागा कॅटेगरी वाले लोक घेऊ शकतात का या क्रायटेरियाने, त्याच्या संबंधीचं जे आहे याचिका टाकण्यात आलेली होती. खूप साऱ्या याचिका होत्या, चाळीस प्लस ऍप्लिकंट्स होते, परंतु कोर्टाने याचा निर्णय काय दिलेला पाहूया. In the High Court jurisdiction at Bombay bench at Aurangabad, म्हणजे संभाजीनगरची जी खंडपीठ होती तर त्यांनी निर्णय दिलेला बघा. Writ petition number eight six one zero two thousand twenty four याची होती आणि यांनी यांच्या जजमेंटमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की are being dispose by this common judgment, म्हणजेच काय की जे याचिकाकर्त्यांनी याचिका टाकलेली होती तर त्यांची याचिका खारिज करण्यात आलेली आहे. मग हा निर्णय कोणाच्या बाजूने लागलेला आहे तर काय समजायचं, तर ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही देखील जर टॅटची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी गुरु बॅच ही सुरू केलेली आहे. दोन मार्च पासून ही सुरू होईल. ऑनलाईन पद्धतीने असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्म मध्ये तुम्हाला लेक्चर्स पाहायला मिळतील. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर बघा, मुळात विषय काय होता, विषय सुरू होतो टॅट या परीक्षेपासून. बघा, दोन हजार सतरा जी जी टॅट झाली त्याला नियम जे होते तर ते वेगळे होते. त्याच्यानंतर टॅट दोन हजार बावीस ची जी जाहिरात आली तर त्याच्यामध्ये उमेदवारांनी असं मानलं की दोन हजार सतरा मध्ये ज्या पद्धतीने भरती झाली त्याच पद्धतीने भरतीचे नियम जे आहे दोन हजार बावीस ला लागू होतील. परंतु ऍट the moment म्हणजे लास्ट मोमेंटला एक नियमामध्ये एक छोटासा चेंज करण्यात आला. तर तो चेंज का होता तर ते समजून घ्या. बघा, सुरुवात होते टॅट दोन हजार बावीसच्या जाहिरातीनंतर, जेव्हा ही परीक्षा वगैरे होते, सर्व होतं त्या पद्धती. बघा, आपल्याला माहिती आहे टीईटी असो किंवा सी टीईटी असो, ही पास होण्यासाठी पास होण्यासाठी वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या क्रायटेरिया आहे. जसं एखादा व्यक्ती ओपन मधून असेल तर त्याला साठ टक्के लागतात ही परीक्षा पास होण्यासाठी, टीईटी क्वालिफाईड होण्यासाठी अर्थ. आणि एखादा व्यक्ती जर कॅटेगरीमध्ये असेल तर त्याला लागतात पाच टक्क्यांची सूट दिली जाते त्याला, म्हणजे तो तो पंचावन्न टक्के घेतले तरी तो या परीक्षेत जो आहे तर तो पास होऊ शकतो. तर ही ओपनची आणि कॅटेगरीची साठी अट आहे. कशासाठी? फक्त टीईटी साठी. आणि लक्षात घ्या, टीईटी अर्थकारी आहे, म्हणजे फायनल सिलेक्शन मध्ये याचा रोल नसतो, हे लक्षात घ्या. पुढे आता निवड कशी होते एखाद्या शिक्षकाची, तर त्यांचं काय म्हणणं आहे की तो पहिले सीईटी किंवा सॉरी टीईटी किंवा सी टीईटी जे आहे तर ते पास पाहिजे, पास पाहिजे. दुसरं, त्याचं जे सिलेक्शन होतं तर ते टॅट या परीक्षेच्या स्कोरवर होतं, म्हणजे निवड ही याच्यावर होते, तुमची निवड ही याच्यावर होत असते. आणि तिसरं, पवित्र पोर्टलवर काय येतात, जाहिराती येतात वेगवेगळ्या.
पवित्र पोर्टलवर जाहिराती येतात आणि या जाहिरातींमध्ये तुमची निवड जी आहे तर ते टॅटच्या स्कोरने होत असते, परंतु तुम्ही टीईटी आणि सीटीईटी देखील पास पाहिजे एक ते आठ वर्गांसाठी. मग काय झालं, जेव्हा उमेदवार हे पास झाले, त्यांनी अप्लाय करायला सुरुवात केली, तर त्याच्यानंतर एक अशी गोष्ट निदर्शनास आली. समजा एखादी जाहिराती आहे आणि एखाद्या संस्थेत ओपनची जागा आहे, जागा आहे ओपनची, हा इथं वॅकन्सी आलेली आहे. मग दोन उमेदवार आहेत, उमेदवार एक्स आणि उमेदवार वाय असे दोन उमेदवार आहेत. बघा, हा जो उमेदवार आहे हा कॅटेगरीचा उमेदवार आहे आणि वाय जो आहे तर तो ओपनचा उमेदवार आहे. कॅटेगरीचा उमेदवार सीटीईटी पास झालेला आहे किंवा टीईटी पास झालेला आहे पंचावन्न टक्क्यांनी आणि इथं त्याला दोनशे पैकी जे आहे तर ते मिळालेले आहेत समजा एकशे चाळीस गुण त्याला मिळालेले आहेत. ओपन उमेदवार हा साठ टक्क्यांनी पास झालेला आहे, याला टीईटी ला म्हणजे टॅटला मिळालेले आहेत एकशे वीस गुण. मग या दोघांनी अप्लाय केलं, पण कॅटेगरी वाल्याला कन्सिडरच केलं गेलेलं नाही आणि याचं सिलेक्शन करून टाकलं वाय वाल्याचं. मग हे सिलेक्शन कशा पद्धतीने झालं, त्यांचं काय मत आहे, त्या परिषदेने काय ठरवलं की जर एखादा उमेदवार, लक्षात घ्या, जर एखादा उमेदवार ओपनच्या जागेसाठी अप्लाय करतोय तर त्याने ओपनसाठी असलेले जे काही नियम असतील ते फॉलो केले पाहिजे. म्हणजे ओपनसाठी काय नियम आहे की हा नियम आहे की साठ टक्क्याने पास पाहिजे. तसेच वयात सूट, लक्षात घ्या, वयात जी सूट दिली जाते ती सूट पण नाही दिली जाणार. वयासाठी जे काही अटी आहेत, अडतीस वर्ष असेल जे असेल, तर ते ओपनच तुम्हाला फुलफिल करावं लागेल एखाद्या कॅटेगरीच्या उमेदवाराला, तरच तो या ओपनच्या जागेसाठी इथं अप्लाय करू शकतो, हे त्यांचं स्पष्ट मत होतं. मग याच्या विरोधात हे मुलं गेलेले होते. यांचं असं म्हणणं होतं की जर तुम्ही सिलेक्शन टॅटच्या स्कोरवर करताय, टी I टीच्या स्कोरवर करताय, मग हा क्रायटेरिया तुम्ही कशाला पकडताय? लेटेड बी की पोरगा कसाही पास हो, पंचावन्न टक्के साठ टक्के त्याला याच क्रायटेरियाने जर तुम्हाला कन्सिडर करायचं तर हा क्रायटेरिया कशाला लावतात? मग याच्यामुळे काय होतं की टॅटमध्ये जास्त मार्क घेऊन सुद्धा या उमेदवाराचं सिलेक्शन झालं नाही का, कारण की हा टीईटी फक्त पंचावन्न टक्क्याने पास झाला होता. मे बी हा जर जास्त टक्क्यांनी पास झाला असता तर हा इश्यूज नव्हता. लक्षात घ्या, जे साठ टक्क्याच्या पुढे म्हणजे एखाद्या कॅटेगरी वाला आहे आणि त्याला साठ टक्क्याच्या पुढे टीईटी मध्ये स्कोर आहे तर त्याचा तर प्रॉब्लेमच येत नाही. इथं प्रॉब्लेम कोणाचा, तो जे पंचावन्न ते साठ टक्क्याच्या मध्ये जे राहतात तो उमेदवार, त्यांचा प्रॉब्लेम येतो आहे की जर ते ओबीसीच्या ओपनच्या जागेला जेव्हा अप्लाय करतात तेव्हा. तर निर्णय यांच्या विरोधात गेलेले, यांनी याचिका टाकलेली होती, या लोकांनी, या एक्स वाल्या लोकांनी याचिका टाकलेली होती की तुम्ही अशा पद्धतीने नियम कसा करू शकता. तर त्यांनी असं सांगितलं की हा नियम आम्ही तुमची याचिका जी आहे तर तो रद्द करतो आहोत, म्हणून सरकारचा जो नियम होता तर तोच इथं ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजेच काय की जर एखाद्या संस्थेत ओपनची जागा असेल आणि ओपनच्या जागेला तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर ओपनसाठी असलेले जे काही नियम असतील, जे काही अटी असतील, जे काही शर्ती असतील तेच तुम्हाला फॉलो करावं लागतील. हे कॅटेगरी वाल्यांसाठी जो आहे तर तो एक झटका आपण इथं म्हणू शकतो. हायकोर्टने हा जो आहे तर तो निवाडा इथं दिलेला आहे.
म्हणजे याच्या पुढे भविष्यात तुमचं सिलेक्शन जरी तुम्हाला वाटतं टॅटच्या स्कोरवर होईल, पण एक काम करायचं, टीएटी आणि सीटीईटी ला तुम्ही नेहमीच साठ टक्क्याच्या पुढे स्कोर घ्यायचा आणि जर तुम्ही साठ टक्क्याच्या पुढे स्कोर घेतला तर तुम्हाला संधी उपलब्ध होते की तुम्ही तुमच्या कॅटेगरीमध्ये पण अप्लाय करू शकतात आणि ओपन मध्ये पण जे आहे तर ते अप्लाय करू शकतात जर तुम्ही साठ टक्क्याच्या पुढे घेतलं. आणि जर तुम्ही पंचावन्न टक्के घेतलं तर तुम्ही एकदम लिमिटेड होऊन जाणार, तुम्ही फक्त तुमच्या कॅटेगरी पुरतं जे आहे तर ते अप्लाय करू शकता. तर हा संपूर्ण अशा पद्धतीने विषय होता. तर टॅट तीन साठी आपली बॅच जी आहे तर ती सुरू होणार आहे दोन मार्च पासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा फॉर्म मध्ये. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.